सह्याद्रीच्या उंच टोका गेला आपण आणि हैना आपणाक आता खाली जायचं आहे. हैना खरी ट्रॅकिंग मागच्या वर्षी तुम्ही बघितलं असाल. आता अजून जंगल वाढलं आहे घनदाट आणि स्लोप लय स्लोप निर्माण झाला आहे.
वेतादेवी मातेचा
विजय असो. इकडे आता पूजेचा सगळी तयारी चालू आहे. भव्य दिव्य जत्रोत्सव रात्री तुम्हाला पाहायला भेटेल, विविध कार्यक्रम. आणि इकडनं बघा, या कुर्लीचा तलाव दिसतो तुमका बघा, म्हणजे किती आम्ही उंच येईल.
आणि सगळ्यांका सुखी समाधानी समृद्धी ठेव माऊली.
होय माते.
है ना मुंबई परत, मुंबईवरनं हय परत बाहेर बुतूर खय गेले असतील, परदेशात गेले असतील तर सुखी ठेव माऊली.
होय माते. पकडूक जागा नाही मंडळी, बघा पाय लावताना पाय घसरतात. स्लोप बघा.
आता मी तुम्हाला दाखवतो आपला व्हिडिओ मागील कलाकार संदेश, त्यांचा स्वतःचा मोठा असा यूट्यूब चॅनल.
हाय मंडळी, नमस्कार.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
हा, ह्या आणि उद्याचं नियोजन काय केलं संध्याकाळी म्हणजे?
हे बघा मंडळी, गडाच्या टोका किल्ला सह्याद्रीच्या टोकावरती एकदम पर्वतरांगात ना, सह्याद्रीच्या पर्वतरांगात सगळ्यात उंच पर्वतरांगेवरती आहे ना, एकदम खालचो सगळं दरीचो खोऱ्याचो भाग. हे आता आपण इलाव माऊलींच्या गडावरती ध्वजारोहण करणार त्या ठिकाणी. चला आता आपली मित्रमंडळी, गाववाले सर्व ध्वजारोहण करतात. नवीन झेंडू लावण्यात येत आहे आता.
जसे झलक कोकणची ग.
नमस्कार मंडळी, मी संदेश, स्वागत आहे तुमचं Sound of Kokanच्या एका नवीन व्हिडिओत. आणि आपले सुदेश ब्रदर. आता आपण चाललो आहे ध्वजारोहणाला माऊलींच्या. मागच्या वर्षी तुम्ही सुपर थंडी आहे सकाळी आणि ही गुलाबी थंडी म्हणता येणार नाही, कडाक्याची थंडी पडली एकदम कोकणात.
सकाळी सकाळी थंडीत.
आणि सकाळ सकाळी सगळे गारठवलं नाही. आणि आमचे गोट्या शेट आणि पिंट्या शेट काय अजून झोपले आहेत थंडी असल्यामुळं. आणि आपण चाललो सकाळ सकाळीच. हे बघा सूर्योदय झालो कोकणातलो आणि मस्त एक कोवळा ऊन पडला आता. आणि तुम्ही मागच्या वर्षी बघितलं असाल एकदम थरारक अनुभव ट्रॅकिंगचो. तर आपणाक जायचं आहे आता वरती गडावरती, माऊली गडावर. हे बघा इकडे सह्याद्रीच्या एकदम टोकात. तर जाऊया चला, सगळी मंडळी आपली वाट बघतात, गावातले वाडीतले सगळेजण. चला आता let's go, लवकर जाऊया आणि लवकर खाली येऊया.
त्याला म्हणजे आता पांदीत ना बालपणीची लहानपणीची आठवणी, वाडीतल्या पांदीतनं आपण जाऊया सरळ वरती सह्याद्रीच्या टोकाक. हो चला, चल चल चल, तू ये वरती ये. जगदीश चव्हाण पटकन या. चला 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 चला. काय बोलतास, तिकडे चाललास मंदिरात? हा चला चला चला. हा
होय.
बरा वाट बघतोच वरती येत. चल लवकर पटपट जाऊया.
अरे टाइम झाला.
अरे टाइम कसं चला. अरे
कोण चाय मी नाही पीत, हे पिता तर बघ.
चला चला. आणि मंडळी इथे जमलेले आपले बालगोपाळ यंगस्टर, यावर्षीचे यंगस्टर, नवीन ट्रॅकर.
तू चाय पित ए चल.
चला लवकर लवकर आपण चालू करूया ट्रॅकिंग.
ते कोयता दे.
पैता वा
हा कुठे आहे? ए बापू कुठे आहे?
आकडे ए थांब, आकडे पैता नको.
ते 7, मी किती 10:30ला उठलो.
आणि मंडळी आता आपण वाडीतून वरती जाणार आहोत. आणि आपले अवी ट्रॅकर्स ज्यांना तुम्ही ओळखता ते आलेले आहेत,
मगापासून वाट बघतोय.
आणि मावळे
त्यांना ते कोकण कन्याला सूरज भोसले आणि भोसले
नमस्कार.
सूरज भोसले साहेब
मंडळी.
ट्रॅकर्स,
खूप मेहनत करून आलेले आहेत मुंबईवरून,
हा आम्ही
तेच आवी ट्रॅकर्स.
मावळे रायगडचे अवी ट्रॅकर्स.
त्यांच्यासाठी स्लीपरची आम्ही कोचच बुकिंग केलेला.
आणि आपल्याला त्यांची ट्रॅकिंग लवकरच भेटेल, त्यांच्यासाठी खास आपण थांबलेलो. कोकण कन्यातून आलो. कोकण कन्या लेट आली की आज?
एवढा पण नको, मग ते त्यांका बोलतील.
अरे ह्यो दुसऱ्याकडे दाखवता, मी बोलतोय त्याचं काहीच नाही का.
बाकी दिवस बरोबर येते, आजच लेट झाली.
आमची पण थांबा पुढे. हे आहेत आमचे खूप मेन, ज्यांना रस्ता माहित आहे ते असे आहेत.
चला मंडळी निघूया आपण, ट्रॅकिंगला चालू करूया. रुपेश माने हजर झालेले आता.
चला आता आपण जात आहोत कड्यावरती, जिथे झेंडा होणार आहोत. चला.
चला let's go. आकडी कोयता बांधून तयार झालेले आहेत आता पुढे. कोकणची परंपरा आकडी कोयता, तेव्हा समोर आपले अण्णा त्यांनी बांधलेलं आहे. आणि जंगलातून वाट काढत आपण जाणार आहोत. चला.
हे भाई, उद्याचं नियोजन काय केलं? हा ह्या ते. आणि उद्याचं नियोजन काय केलं? संध्याकाळी म्हणजे जायचा.
बापू एक गर्जना. बाप
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय जय शिवाजी. सूरज भोसले आमचे एकटे येतात मागून. आमचे अवी ट्रॅकर्स गड सर करताना मावळे सह्याद्रीचे.
आणि अभि ट्रॅकरचं टी शर्ट घालून प्रसाद भोसले आलेत.
संदेश माका घ्या तुका घे उचलून.
हां हां,
आम्ही चाललोय आता जंगलामध्ये सर्वजण, पण खूप थकायला झालेलं आहे आणि पाणी पित होतो मी, पण हे लोक बोलतात की पाणी पिऊ नको.
सूरज भोसले हात दाखवा. अजून आपला अर्धा गड सर करायचा बाकी आहे, अर्धा अर्धा सह्याद्री बाकी आहे.
हो नक्कीच आपण तो पण करू.
चला लवकरच आपण तिकडे पण जाऊ. दम लागलाय मंडळी, आवाज थोडा मागे पुढे होत असेल, थकलेला आहे.
थकलेला आहे
चला तरी पण आपण जाणार आहोत आता माऊली गडांवरती, सह्याद्रीच्या टोकाला.
अप्या काय या
चला लई आणि झाडाझुडपातून आपण चाललो आहोत. हे बघा, आणि झाडी बघा कशी आता लई झाड रान वाढलेलं आहे मंडळी. हे बघा दिसत पण नाहीत. आणि खालना आमची मंडळी येत आहे बघा. चला लेट आपण जाऊया वाट काढत काढत.
हे बघा मंडळी, पूर्ण घामाघूम आणि हीच खरी एक्सरसाइज आहे. सह्याद्रीच्या डोंगर रांगात, सह्याद्रीच्या पर्वत रांगात ट्रॅकिंग करायची आणि गड सर करूची. एक वेगळा अनुभव कोकणातलो आणि भारी फ्रेश वाटतं. आता जरा घाम निघालेलो आहे सगळ्या चाकरमान्यांचो आणि आपले गाववाले मंडळींचो. Let's go.
तुम्ही किती वाजता येलात रे? 7:30. अरे अरे आता सकाळी.
चला चला. तर मंडळी आता मध्यभागी आलो आहोत आपण सह्याद्रीच्या बरोबर मध्ये. आणि बघा पुढे एकदम स्टेटवरती सरळ स्टेट हाईट आहे. तिकडे आपली अर्धी मंडळी गेलेली आहे आणि अर्धी खालना येत आहे बघा.
थोडे व्हिडिओ कर हे करता.
आणि हे बघा मंडळी, कोकणातलं सूर्योदय सह्याद्रीच्या डोंगरातनं जवळ दिसतोय बघा. म्हणजे आपण आता टोका केला आहो. चला थोडं अंतर बाकी आहे आता. मंडळी जरा दमलेली आहे.
म्हणजे टोका जाऊन खाली उतरूच आहे परत.
हां, पुन्हा खाली उतरतात. तो एक वेगळा अनुभव, थरारक, चित्त थरारक. चला मंडळी, आता लास्ट गडाचा टॉक सर करूचा. सह्याद्रीचो लास्ट टोकाक बाळाशेठ आमचे येलेत मुंबईवरनं खास यावर्षी. चला मंडळी, आणि कोकणातलो कढीपत्तो, कढीपत्त्याचं झाड हे बघा, लई झाडात कढीपत्त्याची नॅचरली. आणि मुंबईत आपण विकत घेत आहोत. जबरदस्त.
हे बघा मंडळी, कोकणचे रानजिवे, रान बांबू. चला आता लई दम लागलेलो आणि आपण सह्याद्रीच्या टोका केला. मंडळी पुढे गेले, चला जाऊया आपण त्या साईडला जाऊचं अजून आपण वरती. चला मंडळी, आता येईल आपण सह्याद्रीच्या टोकाक.
फेस निघालो.
आणि आमचे ग्रामस्थ पुढे गेलेले आहेत, सागर मेजारी आमचे मित्र.
लवकर येलात तुम्ही.
चला आता जाऊया.
चला, कोयतं बियतं वालो कोणा.
आपली बाकीची मंडळी काय तुझ्या बरोबर होते?
कोयतोला हाय खंय गेलो तो बापू काय बापू.
बापू पप्पू का खाली.
आणि मंडळी आता आपण कडू चढत चढत वरती येलो सह्याद्रीच्या टोकाक. आहे ना बघा सूर्योदय, सूर्य महाराज ऑलरेडी वरती आलेत. आणि आहे ना आपणा कसं नजर दिसत की सूर्योदय सूर्य डोक्यावरती आहे असं जवळच आहे असं वाटतं, कारण आपण एकदम उंच इलेलो आहोत. हे बघा मंडळी, गडाच्या टोका केला, सह्याद्रीच्या टोकावरती एकदम पर्वतरांगात ना, सह्याद्रीच्या पर्वतरांगात सगळ्यात उंच पर्वतरांगेवरती आहे ना एकदम खालचो सगळं दरीचो खोऱ्याचो भाग. आपली अर्धी मंडळी येता मागना. चला पुढे जाऊया आता. हे बघा मंडळी, सह्याद्रीच्या सगळ्यात उंच शिखरावर आभाळ हय टच झालेलं असं वाटतं, आभाळ स्पर्श केला असं वाटतं आहे. सूर्य हे बघा आहेच आहे जवळ. सह्याद्रीच्या उंच टोका केला आपण आणि हैना आपणाक आता खाली जायचं आहे. हैना खरी ट्रॅकिंग मागच्या वर्षी तुम्ही बघितलं असाल. आता अजून जंगल वाढलं आहे घनदाट आणि स्लोप लय स्लोप निर्माण झाला आहे. हे बघा आता हैना आपणाक खाली जायचं आहे. माऊली ज्या ठिकाणी प्रकट झाल्या त्या ठिकाणी तिथे पूजा अर्चा करायची आहे, माऊलीचं ध्वजारोहण करायचं आहे, नंतर मग पुन्हा खाली मंदिराकडे जायचं आहे. आज जिथे जत्रोत्सव संपन्न होणार आहे त्या ठिकाणी. चला, ही खोल खाई आहे, दरी आहे आणि खाली आपली वस्ती आहे, सर्व घरं वगैरे आहेत, गाव आहे खाली. चला
मी कणकवलीतच गेले असते इथं.
आता आपण इलाव सह्याद्रीच्या टोकाक. सूरज भोसले सांगितल्याप्रमाणे गडावरती इलेले आहेत, वरती टोकाक गेलेले आहेत. त्यांचं नवस नक्की पूर्ण होतलो, देवी नक्की त्यांची इच्छा पूर्ण करतलो. रुपेश माने आणि वरती सगळी मंडळी बसली आपली.
फक्त खाली आलं तर बरं होईल असं वाटतं. आता आम्ही चाललोय,
आणि अवी ट्रॅकर ज्यांचा ट्रॅकिंगचा एक मोठा अनुभव आहे, तुम्ही गड किल्ल्यांवरती वगैरे बघितलं असाल, त्यांना आवड आहे ट्रॅकिंगची आणि शिवरायांचे मावळे आहेत ते, खास सुट्टी काढून आलेले आहेत.
खास एक दिवस सुट्टी काढून आलोय मुंबईवरून.
आणि चला आता खरी ट्रॅकिंग आहे आपल्याला. आता वरती चढताना आपण चढलो, पण उतरताना जो स्लोप आहे ते बघा, आमचे बंधुराज पुढे चालले आहेत आणि अर्धी मंडळी खाली गेले बघा तिथे माऊलींच्या गडावरती ध्वजारोहण करायला.
दाखवू शकतो तुम्ही संदेश कसं चाललाय संदेश.
आता जुना ध्वज जो आहे तो उतरला जातोय, नवीन ध्वज त्या ठिकाणी लावण्यात येईल. ठीक आहे, तर आपल्याला जायचं आहे आता इथून खाली. ट्रॅकिंगचा एक महाअनुभव, सह्याद्रीच्या डोंगर रांगात जर ट्रॅकिंग केलं तुम्ही तर काही पण करू शकतास. तर आता आपण थंय लाव आणि खाली मंदिराकडे आता पूजेचा सगळी तयारी चालू आहे. भव्य दिव्य जत्रोत्सव रात्री तुम्हाला पाहायला भेटेल, विविध कार्यक्रम. आणि इकडनं बघा या कुर्लीचा तलाव दिसतो तुमका बघा, म्हणजे किती आम्ही उंच लाव. कुर्लीचा ज्या मोठा तलाव आहे तुमका माहीत असत. चला तर आपण जाऊया आता खाली. बापूशेठ आपले ट्रॅकर पुढे जातील. चला आणि आता आपण उतरूक लागला गड, आपणाक जायचं आहे ध्वजारोहण करू खाली. आणि आमचे ब्रदर बंधुराज सुधीर डांगे खाली उतरताना, त्यानंतर बापू भोसले ट्रॅकर पकडूक जागा नाही मंडळी. बघा पाय लावताना पाय घसरतात, स्लोप बघा.
आता मी तुम्हाला दाखवतो आपला व्हिडिओ मागील कलाकार संदेश, त्यांचा स्वतःचा मोठा असा यूट्यूब चॅनल.
हाय मंडळी, नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय.
जय
भवानी, जय भवानी, जय शिवाजी.
जय शिवाजी.
आई वेताळदेवी माऊलींचा विजय असो. रवळनाथ महाराज की जय.
अशा घोषणा देऊन आम्ही आता इथून गड उतार करतोय.
नाही जाईन खाली.
तो जाईल.
ओ ओ ओ ओ ओ. वारो बघा किती जोरात सुटलो आहे, कारण आपण आहोत सह्याद्रीच्या टोकाक उंच शिखरावर वरती. आणि ह्याचं आश्चर्य म्हणजे दगडावरती दगड आहे बघा, एवढ्या उंच पर्वतरांगेवरती दगडावरती दगड स्थिरावलेलो आहे. अवी ट्रॅकर आपले पुढे गेलेले आहेत आणि आपण मागून चाललो आहे.
कॉल केला वर्ण नाही केलेलं पण.
आता आपण इलाव माऊलींच्या गडावरती ध्वजारोहण करणार त्या ठिकाणी. चला आता आपली मित्रमंडळी, गाववाले सर्व ध्वजारोहण करतात. नवीन झेंडू लावण्यात येत आहे आता.
थांब थांब येतोय ते, म्हणून तर तुका पुढे पाठवला तुमका.
चला लावा लावा, बांधा बांधा.
माहिती आहे ना आम्ही कशी येणार.
आमचे गिर्यारोहक, त्याचप्रमाणे ट्रॅकर, अवी ट्रॅकर तिथे उपस्थित आहेत आणि गावची आपली मित्रमंडळी, यंगस्टार, तरुण मित्रमंडळी
फड बांधायला त्या.
दिसता आता वर कसा जायचा?
आणि आपली मंडळी, मित्रमंडळी, तरुण मंडळी, ग्रामस्थ ध्वजारोहण करताना आता नवीन झेंडू बांधण्यात आलेला आहे. आणि चला आता पूजा अर्चा होतली, माऊलींची पूजा होतली आहे ना, नंतर मग आपण खाली जाणार जत्रोत्सवाकडे.
टाक्या बिले काय तरी होती.
कोण गेला? ह्या बघ, आई जवळ पकडून गेला.
ठीक आहे बबलू, सुता वगैरे तर बांध.
सुतवलं गो तार.
बांध ना तार.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, हर हर वेतादेवी मातेचा, रवळनाथ महाराज की.
जय. जय. महादेव. विजय असो. जय.
जेवण संध्याकाळी आणून देतो.
आणि आता ध्वजारोहण करून झालेला, बघू शकता तुम्ही, झेंडू फडकूक लागलेला.
नको.
देवीच्या चरणाची सगळे भाविक इलेली आहेत मूळ स्थानी.
हा टाका.
आणि आता देवीची पूजा चालू आहे. थोड्या वेळात गाराणा घालून नंतर मग खाली मंदिरात सगळेजण जातले. खाली जत्रोत्सव चालू आहे, सगळे दमलेले आहेत सध्या.
काटे बाजूला कर बाबा, हे झाड बाजूला कर,
वरती दिलं अगरबत्ती.
होय, दिलाव दिलाव.
माते वेताय देवी माझी आई माऊले, आज हय तुझ्या जत्रोत्सवाच्या निमित्ताने सगळी चाकरमानी गाववाले मुंबईवाले सगळे तुझ्या सेवेखाली इलेले आहेत माऊली.
होय माते, होय माते,
आणि हा आता ध्वजारोहण झालेला आहे माऊली.
होय माते,
दरवर्षीप्रमाणे तुझी सेवा चाकरी केलेली आहे माऊली, ती मान्य करून घे माऊली.
होय माते, होय माऊली,
आणि सगळ्यांका सुखी समाधानी समृद्धी ठेव माऊली.
होय माते,
है ना मुंबई परत मुंबईवरनं हय परत बाहेर बुतूर खय गेले असतील, परदेशात गेले असतील तर सुखी ठेव माऊली.
होय माते,
त्यांका सुख संपत्ती दे माऊली.
होय माते,
त्यांची इच्छा आकांक्षा पूर्ण कर माऊली.
होय माते,
त्यांका चांगलं आरोग्य दे माऊली.
होय माते,
आणि भूल चुकीन काय जर चुकी झाली असं तुझ्या पायाखाली घालून ठेव माऊली.
होय माते,
आणि सगळ्यांका चांगलं आरोग्य दे माऊली.
होय माते. आणि चुकला माकला काय विजय असो.
आई वेताय देवी माऊलींचा रवळनाथ महाराज की.
होय माते.
फोडून टाक. दोन फटक्यात फुटू का?
आपट
थोडं पाणी बघू, संपलं.
संपवला.
पाणी संपलं.
आधी बोलायचं.
आहे तरी बोलायचं.
मी बोललो
एक दोन ठेव रे.
5 फोडी काढ ना, ते कोणी उडत खाली
खाली बस नाही काढणार.
नको परत होतं. 5 फोडी काढायचं त्याच्या, हळूहळू लागत.
फोडायचं ना, अरे हे लावलास ना अशी सगळं फोड येतं.
तुमचा तेवढे अनुभव नाही ना. किती झाले?
आणि मंडळी आता आमचं ध्वजारोहण करून झालेलं आहे. चालला होता आम्ही खाली, घराकडे जाणार, फ्रेश होणार, नंतर मंदिरात. आणि मंडळी कड्यावर आमका साईंद्र्याचा बी दिसलाय, तिकडे तकडे जाऊया.
त्या कपारीत बीळ आहे आणि आमचं प्रतीक गेलं पुढे. प्रतीक साटम हाय हाय कोणतरी काय बोलतोय?
हाय कोणतरी आतमध्ये, कोणतरी हाय, काय माहित नाही. राहून बघ, चापकन गेला तिकडं. काय जातोय?
हे बघा बीळ, मोठा बीळ आहे. तर आतमध्ये कोण आहे साईंदर असं तर बाहेर ये.
दिसला फक्त जरासा दिसला. पुढे जा, पुढे जा. ए बापा लाईन लय लय आता
लय खोल बीळ आहे बाळा,
तुका काय त्याच्यात घालू आता आतमध्ये.
लय खोल आहे आणि कोणतं दिसताय. चला आपण जाऊया आहे ना. अशा प्रकारे आता ध्वजारोहण झालेलं आहे. बापू भोसले आपले ट्रॅकर आणि मित्रमंडळी सुदेश ब्रदर आता परतीच्या मार्गाने जाऊया घरी पटपट. आपल्याला जायचं आहे खाली जत्रोत्सवाला. चला बाय बाय, सी you. आता आपले ग्रामस्थ मित्रमंडळी गाववाले ध्वजारोहण करून खाली चाललेले आहेत.
खाली चाललो आहे.
गिर्जारोहण करून आम्ही आता परतीचा प्रवास करत आहोत.
कोकणातलो खजिनो, जंगलातलो खजिनो कढीपत्तो, त्यात प्रमाणे रानटी बांबू बिंबू घेऊन चला आता मंडळी चाललेली आहे खाली.
येण्यापेक्षा जाण्याचा प्रवास खूप अवघड आहे, त्यामुळे सर्वांनी सांभाळून या.
आमचा सर्वात छोटा गिर्यारोहक.
नक्कीच नक्कीच सूरज भोसले. चला चला let's go. आता लवकर जाऊया आपण ज्या ठिकाणी जत्रोत्सव चालू आहे माऊलींचा तिथे. हे आमचे बघा गाववाले गिर्यारोहक
सरपंच होणार आहे.
प्रतीक साटम, आपले ट्रॅकर अभि भोसले, अण्णा ब्रदर सुधीर डांगे आणि सगळ्यात पाठीमागे आमचे बाळाशेठ खास करून माऊलींच्या दर्शनासाठी आलेले आहेत ध्वजारोहणासाठी, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. मंडळी आता कोकणचं रानमेव, कढीपत्तो, रान बांबू सगळे घेऊन मंडळी इलेली आहे. बघा काजीक मोवर ह्या वर्षी धरलेत आणि आंब्याक बघा किती धरलं आहे. म्हणजे काजी आंबू भेटले अशी आशा आहे यावर्षी मे महिन्यात. चाकरमान्यांका आणि कोकणकरांका जबरदस्त नजारो. मोहर बघा, हे बघा. चला आता आपण खाली चाललो.
अरे कढीपत्तो बघा, कढीपत्तो किती घेतला ना राजा. माका वाटतं डोंबिवलीत दुकान टाकूच आहे.
गावठी आहे कढीपत्ता.
गावठी कढीपत्तो असं मुंबईत जो भेटतं ते एवढं वास येत नाही आणि जबरदस्त सुकटात, कालनात, मच्छीत, कशात पण, मटणात, डाळीत एक पत्तो जरी टाकलं तरी कडक वास. बापू शेठ बरोबर ना?
कुठल्या गाडीत किती असं?